नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. प्री मान्सूनच्या शेवटच्या महिन्यात आपण आता प्रवेश करत आहोत. प्री मान्सून हालचालींना अतिशय आता वेग येणार आहे. मी लास्ट माझ्या अकाउंटला पोस्ट टाकली होती की ह्यावर्षी तापमान रेकॉर्ड ब्रेक करेल का, अनुसरून आहे त्याला हे. तर आता तापमान घट होणार, आता तापमानात खूप जबरदस्त आणि महाराष्ट्रात पावसाला चा सुरुवात होणार. पण हा प्री मान्सूनचा पाऊस आहे आणि प्री मान्सून ॲक्टिव्हिटी आता अशा वेळेस जोरावर राहतच असते. गेल्या काही वर्षाचा इतिहास पाहता आपल्याला दिसते की एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात, मेच्या सुरुवातीला खूपच जबरदस्त पाऊस, गारा, मुसळधार पाऊस काही ठिकाणी झालेला आहे. गुजरातमध्ये तर होतच. तर आता बघा, मान्सूनबद्दल काही गोष्टी सांगतो की मान्सूनच्या बातम्या बारा तारखेच्या पुढे खूप वाढणार आहे, बारा मेच्या पुढे. परंतु मान्सून हा रेग्युलर टाईम जो असतो तसाच तो बिहेव याही वेळेस करेल अशी आशा आहे. परंतु मी जो पंधरा मे रोजी हवामान अंदाज देत असतो आणि त्यानंतर पेरण्या कुठे कोणत्या तारखेला केल्या जा के केल्या गेल्या पाहिजे, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात, हे सुद्धा आपण सांगत असतो. एक तारखेपासून वातावरण बदलणार. आजपासून आता ढगाळ वातावरणाचा अनुभव आपल्याला येतच आहे. उद्यापासून पूर्व विदर्भात पाऊस कुठे कुठे होईल, एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख आणि चार तारखेपासून बऱ्याच ठिकाणी आपल्याला विदर्भात पाऊस पाहायला मिळेल. पाच तारखेला तर उत्तर महाराष्ट्र वगैरेही पाऊस आपल्याला पाहायला मिळेल बऱ्याच ठिकाणी. त्यानंतर हे वातावरण कसं राहील, हे जे वातावरण आहे हे मान्सूनसारखं वातावरण बनलेलं राहील. जसं की प्री मान्सून ज्या ॲक्टिव्हिटी असतात ह्या ॲक्टिव्हिटी आपल्याला दुपारी तीनच्या पुढे आणि सकाळी सकाळी घडताना दिसत नाही. परंतु मान्सूनची जेव्हा चाहूल लागते, मान्सूनमध्ये आपण जेव्हा प्रवेश करत असतो ॲक्च्युली जून महिन्यात, त्यावेळेस जसं वातावरण बनणार, त्यावेळेस जसं वातावरण बनत असते सेम वातावरण आत्ता बनणार आहे. ठीक आहे. आता सहा तारखेला महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस राहणार आणि मी ज्या वातावरणाबद्दल बोलत होतो ते त्या, ठीक आहे. तर बरेच काही बदल आता घडत जाणार आहे आणि बंगालच्या उपसागरात आपल्याला एखाद्या सायक्लॉनची अपेक्षा होती, एखादं डिप्रेशन बनेल, सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनेल, परंतु ते अजूनपर्यंत कुठेही त्याच्या हालचाली आपल्याला दिसत नाही. पण तो मान्सूनसाठी चांगला सिम्बॉल नाही. ठीक आहे. तर पुढं कशी परिस्थिती राहील याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकतच राहील. आणि हा जो पाऊस येणार आहे, कुठे किती पाऊस येणार आहे ही तर जनरल चर्चा होती, परंतु कुठे किती पाऊस येणार आहे याबद्दल सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलू. धन्यवाद.